लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 नोव्हेंबरच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे कला रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती अद्वैत म्हणतो, आलात, लाज नाही वाटत? यावरती कला म्हणते, लाज? कसले लाज? यावरती अद्वैत सांगायला लागतो की अगं मला खाली तिकडे तिखटाचा घास भरवलास, मागच्या वेळेला सुद्धा तू मला असं तिखट खायला मिरच्या खायला लावल्या होत्यास माहिती आहे ना, आणि आत्तासुद्धा पोळीसोबत मिरचीचा ठेचा खायला लावलास, तुला लाज नाही वाटत? यावरती कला म्हणते, काय म्हटलास, लाज? मग तुला नाही का लाज वाटली? यावरती अद्वैत म्हणतो, मला लाज वाटण्यासारखं मी काय केलेलं आहे? यावरती कला म्हणते, तुला माहिती आहे तू काय केलेलं आहेस ते, या सगळ्यामध्ये तू मला मिठाचा पुरीसोबत घास भरवलास त्याचं काय? तेव्हा तुला लाज नाही का वाटली? हे बघ, दुसऱ्याकडून अपेक्षा करत असताना आपण सुद्धा काय अपेक्षा करतोय किंवा आपण त्या अपेक्षा पुऱ्या करतोय का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. ते नाही बघत आणि फक्त दुसऱ्याकडून अपेक्षा करताना काहीच वाटत नाही का तुला, असं म्हणत कला त्याच्यावरती चिडते. दोघांची पुन्हा या गोष्टीवरून तू हे भरवलंस, तू ते भरवलंस अशी भांडणं सुरू असतात. यावरती अद्वैत विचार करतो, हिची तर जीभ जास्तच बोलायला लागलेली आहे, हिला ना धडा शिकवायलाच पाहिजे. आणि मग कला आता त्या कपाटामधून काहीतरी वस्तू काढते आणि अद्वैत चिडतो, काय काय चाललंय काय तुझं इथे, इथे करतेस काय तू, चल माझ्या हद्दीत नको येऊ. कला म्हणते, तुझं काय चाललंय, मी इथेच थांबणार, मला माझ्या मावळ्यांना रंग वगैरे करण्यासाठी सामान काढायचं आहे, त्यामुळे मी इथेच बसणार, तुला काय प्रॉब्लेम आहे, जा तू. अद्वैत चिडतो, तिकडे असलेला एक शोपीससारखं वस्तू काढतो आणि तिला डोक्यात मारण्याची ॲक्टिंग करायला लागतो. कला मात्र अद्वैतकडे ढुंकूनही पाहत नसते, तिचं तिचं काम चालू असतं. तोपर्यंत इकडे आता रजनी जेवणाची प्लेट तयार करत असते आणि त्याच वेळेला तिकडे सगळे आटपाआटप करत असते आणि तिथे आता येते काजू. काजू म्हणते, आपण काय मदत करू का? यावरती रजनी सांगते, आपण काहीही मदत करू नका, जा हॉलमध्ये सगळेजण बसलेले आहेत ना, तर त्यांच्यासोबत गप्पा मारत बस, आपल्या मदतीची काही गरज नाही, मी आहे की नाही. यावरती तिकडे सोहम येतो आणि आई अगं असं काय करतेस, तिला करू दे की मदत, जरा तरी तिला काम यायलाच पाहिजे ना. यावरती काजू म्हणते, आपल्याला सगळं काम येतं, तू बघितलंस ना आपण त्या कॅफेमध्ये कशी गोष्टी करतो ते. यावरती सोहम म्हणतो, स्वयंपाक येतो का तुला? काजू म्हणते, स्वयंपाक नाही पण आपल्याला बाकीची आवरावर सगळी येते ना. यावरती सोहम म्हणतो, हो बाकीची आवरावर येते. तितक्यात रजनी आत जाते. रजनी किचनमध्ये गेल्यावरती सोहम म्हणतो, तुझं काय चाललंय? आपण आपण आपण, अगं मी म्हण, असं आपण आपण नसतं म्हणायचं. काजू म्हण, हो खरंच की, आपण नाही मी. आणि मग ती किचनमध्ये येते आणि रजनी मॅडम मी करू का तुम्हाला काय, म्हणजे मला स्वयंपाक वगैरे काही येत नाही, पण तरीसुद्धा मला आवरावर बाकीचं सगळं हे येतं ना, मी करते ना. यावरती सोहम म्हणतो हो आई, तसंही तिला आता काम करायला लावलंच पाहिजे, या सगळ्यामध्ये तिला ना काही ना काहीतरी काम दे, कारण संगीता काकी सध्या तरी तिच्या लग्नाचं बघतायत, मग लग्न झाल्यावरती तिला थोडंफार तरी काम यायला नको का? रजनी म्हणते काय, अगं खरंच, म्हणजे मला बोलल्या नाहीत त्या, तुझ्या लग्नाचं बघतायत का? अरे वा मस्तच आहे असं म्हणत आता इकडे संगीता मला बोलली नाही असं रजनी सांगते. आणि काजल म्हणते आणि तुम्हाला माहिती आहे का रजनी मॅडम, अहो सोहमने तर मुलगी ऑलरेडी लग्नासाठी बघितले, त्याला तर तुमच्यासाठी म्हणजे तुम्हाला तर त्याच्यासाठी लग्नाची मुलगी बघायची पण काही गरज नाही. रजनी म्हणते काय खरंच, अगं या विषयावरती तो मला नाही काही बोलला, ये ये तू इकडे बस ये असं म्हणत ती डायनिंग टेबलवरती तिला बसायला आणते आणि सांग सांग काय झालं सांग, कोण मुलगी आहे तुला माहिती आहे का? यावरती काजू सांगते हो तो मला सांगत होता, ती मुलगी त्याला खूप आवडते, दोघांची भेट पण झाले, दोघं डिनरला पण एकत्र गेले होते आणि आता ती मुलगी त्याला खूप आवडते, ती खूप सुंदर आहे, ती त्याची खूप काळजी घेते असं तो मला सांगत होता. यावरती रजनी म्हणते काय बोलतेस? त्यावरती काजू म्हणते हो तर, त्यानेच मला हे सांगितले की लग्न करेन तर तिच्याशीच. यावरती रजनी म्हणते किती आगावे बघितलंस, आईला काही काही म्हणून बोलला नाहीये, मला याने काहीच नाही सांगितलं. यावरती सोहम म्हणतो काय करतेस तू? नाही नाही. यावरती रजनी म्हणते हे बघ बाळा, त्या मुलीचं नाव काय सांग बरं तुम्हाला, मला सुद्धा ऐकायचं आहे. यावरती काजू म्हणते बाकी सगळं त्यांनी सांगितलं पण त्या मुलीचं नाव काय आहे ना हे मात्र त्यांनी मला खरंच काही सांगितलंच नाही. यावरती सोहम चिडतो आणि नाही ग, ही काहीही तुला सांगतीये, मी हिला असं काही नाही बोललो आणि जर का अशी कुणी मुलगी असती तर मी तुला नसतं का सांगितलं? नाही ग, ही काहीही बडबडती, तू हिच्याकडे लक्ष देऊ नकोस बरं असं म्हणत सोहम आपल्या आईला समजावतो. काजू म्हणते रजनी मॅडम हा खोटं बोलतोय बरं का, आत्ता तुमच्यासमोर खोटं बोलतोय पण खरं तर ह्याला कुणीतरी मुलगी आवडते असं म्हणत काजू आपली बाजू सांगते. रजनी म्हणते मी तुला एक काम देते, तू एक काम कर बरं, तुला मी जबाबदारी देते, काहीही झालं तरी ती मुलगी कोण आहे, ती मुलगी काय करते हे सगळं तू मला शोधून सांगायचं. काजू म्हणते डन, मी तुम्हाला सगळं सगळं सांगेन असं म्हटल्यावर ती सोहम म्हणतो काय चाललंय तुमचं आणि कसला विषय काढलायस तू काजल, बास कर हे असं म्हणत तो हात जोडतो आणि हा विषय थांबवा, असं काहीही नाहीये, असं काही असेल तर मी तुला सांगेन. रजनी कान पकडते आणि काही बोलू नकोस, तुझं मात्र ना काहीतरी विचित्रच चालू असतं असं म्हणत ती सोहमचा कान पकडते.
तोपर्यंत इकडे आता अंजू सरोजकडे येते. सरोजकडे आल्यावरती अंजू आता सरोजला सांगायला लागते की मॅडम तुमच्यासाठी काय आणू? यावरती सरोज चिडते आणि म्हणते तुला मी म्हटलं होतं ना की इकडे येऊ नकोस म्हणून, तुला मी कामावरून काढून टाकलं होतं ना, ॲडव्हान्समध्ये पैसे देऊन बोनस पण दिला होता आणि तरीसुद्धा माझा शब्द डावलून तू इकडे आलेस, माझा शब्द डावलून आलीस, आलीस ती आलीस आणि आत्ता मला येऊन इकडे विचारतीयस का काय आणू? अगं माझा शब्द इतकाच ऐकायचा नव्हता तर इतकी सगळी नाटकं करू नकोस, जा, मला वाढायची काही गरज नाही आहे, मला जे काही हवे ना ते मी नक्की घेईन, असं म्हणत सरोज तिच्यावरती चिडते आणि अद्वैतचं ऐकून ती घरी आल्यामुळे तिचा रागराग करते. त्यावरती अंजू सांगत असते मॅडम पण अद्वैत सर मला न्यायला आले. सरोज म्हणते भास्कर, या घरच्या मालकिणीचा तुला जर का मान ठेवता येत नसेल तर या सगळ्यामध्ये माझ्याशी बोलू नकोस, निघ इथून, असं म्हणत सरोज रागारागात चिडलेली असते. अंजू बिचारी चार शब्द ऐकून निघून जाते. तितक्यात आगीत तेल ओतण्याचं काम करण्यासाठी रोहिणी येते आणि सरोज वहिनी मी वाढू का तुला? या घरामध्ये तुझी काळजी घ्यायला जर का कोण सक्षम असेल तर ती फक्त मीच आहे, चल मी तुला वाढते, असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते नको रोहिणी, तू मला भडकवण्याचं काम करू नकोस. रोहिणी म्हणते बघ हे असं आहे, म्हणजे मी तुला कितीही चांगलं काही सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा माझी गोष्ट तुला काही कळतच नाहीये. अगं या घरामध्ये मी चार गोष्टी तुला सांगते ना म्हणून चार गोष्टी तुला समजतायत, नाहीतर या घरामधल्या कित्येक गोष्टी तुझ्यापर्यंत पोहोचल्यासुद्धा नसत्या. कळतंय का तुला? तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतेस पण बाकी माझं मात्र काही आभार मानायला तू तयारच नाहीयेस, असं म्हणत ती आता सरोजला बोलते. सरोज चिडलेलीच असते. सरोजचं लक्ष आता कशातच नसतं आणि त्यामुळे सरोज आता तिला काहीच बोलत नाही आणि मग रोहिणी निघून जाते. रोहिणी निघून गेल्यावरती सरोज विचार करते नाही हा असंच आहे, पण रोहिणी तिचे कान भरायला पुन्हा येते. रोहिणी सांगायला लागते सरोज वहिनी अगं यावर्षी लक्ष्मीपूजन आहे ना, मग लक्ष्मीपूजनाची पूजा कोण करणार? त्यावरती सरोज म्हणते लक्ष्मीपूजन ना, लक्ष्मीपूजन तर दरवर्षी मीच करते की. यावरती रोहिणी म्हणते अगं दरवर्षी तू करतेस पण यावर्षी कला आहे, तुला कळतंय ना, मागच्या वेळेला गणपतीच्या वेळेला देव बसले तेव्हाचं पूजन कुणी केलं आठव जरा, म्हणजे याच्या आधी कित्येक वर्ष तू हे सगळं करतेस पण आत्ता या वर्षामध्ये कला घरात आल्यापासून या घरातले वारे बदलले, तुला कळतंय की नाही, तुला समजतंय ना, या घरामध्ये कलाच सगळं चालतंय, कलाच सगळे सूत्र हातात घेते आणि आबा तर काय कलाला पूर्णपणे फॉर आहेत, त्यामुळे या सगळ्यामध्ये जर का कलाने यावर्षी तुझ्या हातून लक्ष्मीपूजनाचा मान काढून घेतला तर काही नवल नाहीये. बरं ते जाऊ दे, त्या मानाचं तर सोडूनच दे तू, पण कधीतरी तिने तुझ्या हातून किल्ल्यासुद्धा जर काढून घेतल्या ना तर त्या पण गोष्टीचा तुला आता सगळ्यांच्या समोर स्वीकार करावा लागेल, हे पण तितकंच खरं आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, या कला नावाच्या बाईपासून जरा तुला सावधच राहायला पाहिजे. असं म्हणत इकडे आता रोहिणी सरोजचे कान भरण्याचं काम करत असते. त्यानंतर मग आता सगळेजण डायनिंग टेबलच्या इकडे बसलेले असतात आणि आता पूजा, खरी तर लक्ष्मीपूजनाचं पूजन चालू होणार असतं. तोपर्यंत रजनी सगळी तयारी करत असते. निवांत नैना छान तयार होऊन बसलेली असते तिकडे. तोपर्यंत संगीतासुद्धा तयार होऊन येते. आबा येतात. सगळी लक्ष्मीपूजनाची सागरसंगीत तयारी होते आणि तितक्यात अद्वैत आणि कला छानपैकी तयार होऊन खाली येतात. त्यावरती आबा म्हणतात, खरंच लक्ष्मीनारायणाचा जोडा आला, किती दोघं छान दिसताय एकत्रितपणे, असं म्हणत आबा दोघांचं कौतुक करायला लागतात. त्यावरती इकडे आता रजनी सांगायला लागते, हो संगीता वहिनी, तुम्ही ना कलेची खरंच दृष्ट काढा, खरंच कला किती छान दिसते आहे, किती सुंदर दिसते, असं म्हणत आता इकडे कलाचं कौतुक करत असतात. सगळेजण कलाचं कौतुक करताना संगीता येते आणि कलाची खरंच हाताने दृष्ट काढते. कला म्हणते, आई अगं काय चाललंय? यावरती संगीता म्हणते, असू दे, असं म्हणत संगीता तिची दृष्ट काढते. त्यानंतर आता इकडे सरोज लक्ष्मीपूजन करण्यासाठी उठते आणि ती लक्ष्मीपूजन करायला जाणार, पण तितक्यात आबा म्हणतात, कला आजचं लक्ष्मीपूजन तुझ्या हातून व्हावं असं मला वाटते. आता सरोजचा चेहरा पाहण्यासारखा असतो. त्यावरती आबा म्हणतात, हे बघ कले, लक्ष्मीपूजन तूच कर, कारण कसं आहे ना, तू या घरामध्ये आल्यापासून या घराची भरभराट, या घरामध्ये अनेक चांगल्या घटना आणि अनेक चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे. तू या घरामध्ये आलेली आहेस ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. लक्ष्मीच्या पावलांनी या घरात तू आलीस आणि घराचं सोनं केलंस. त्यामुळे मला असं वाटतंय की यावेळेचं लक्ष्मीपूजन हे तूच करावं, असं म्हणत आबा आता कलाला हा मान देतात. इकडे सरोजचा रागाचा पारा चढतो, पण त्याच वेळेला सरोज तिकडे येते आणि आता उभी राहते. मग कला आरतीचं ताट घेते आणि ती सरोजकडे येते. सरोज मॅडम, मला खरंच माहीत नाही आहे की याआधी लक्ष्मीपूजनाचं पूजन कोण करायचं, तुम्ही करायचात की अजून कोण करायचं, मला खरंच याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये आजचं लक्ष्मीपूजन तुम्ही करावं असं मला वाटते. या लक्ष्मीपूजनाचा मान तुम्हाला मिळावा असं मला वाटते, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता इकडे सरोजला तो मान देण्याचा प्रयत्न करते. यावरती सरोज किती उर्मट, म्हणजे तो मान आपलाच आहे आणि आबांनी तो मान कलाला का दिला आणि त्यानंतर ही भीक म्हणून हा आपल्याला मान देते, हे सरोजला सहनच होत नाही. चिडलेली सरोज राग राग करत आता कलाकडे पाहते. कला आरतीचं ताट आता सरोजच्या हातात देत असते. ते ताट धुडकावून लावत सरोज तिकडून निघून जाते. आबा हे सगळं दृश्य पाहतात. आबांना खूप राग येतो. ते रागारागात सरोजकडे पाहतात. सरोज मात्र ताट धुडकावून निघून जाते. कलाकडे पाठ फिरवून सरोज ज्या वेळेला जाते त्यावेळेला आबा मागून ओरडतात, सरोज असं म्हणत आबा चिडतात. आबा म्हणतात, तसंही तू ठरवलेलंच आहेस की या घरात मी जे सांगेन ते कधीही ऐकायचं नाही आहे. आत्तासुद्धा तू ज्या प्रकारे आरतीचं ताट धुडकावलंस ना, मला हे बिलकुल पटलेलं नाही आहे. पण तुला मी काहीच सांगणार नाही आहे. पण या सगळ्याचा निषेध म्हणून आजचं लक्ष्मीपूजन झाल्यावरती मी हे घर सोडून जाणार आहे, असं म्हणत आबांनी खूप मोठा आता गोष्ट सांगितलेली असते किंवा आबांनी खूप मोठी घोषणाच केलेली असते, ज्याच्यामुळे सरोज हादरते. कलाला मात देण्यासाठी सरोजने हा मान धुडकावलेला असतो, पण आबांच्या या गोष्टीमुळे आता मात्र सगळेच जण हादरतात. कारण आबा जे एकदा काही बोलले ते आबा खरं केल्याशिवाय राहणार नाहीत हे सगळ्यांना माहिती असतं आणि त्यामुळे आबांच्या या शब्दामुळे सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सगळेच जण घाबरतात, आबा नक्की काय करणार. त्यावरती आता इकडे कला म्हणते, सरोज मॅडम तुमचा राग असेल तो माझ्यावरती, आणि आबा तुम्ही सुद्धा असं काहीतरी बोलू नका. या घराचे तुम्ही आधारस्तंभ आहात, या घराला तुमची गरज आहे, तुम्ही कुठेही जाणार नाही असं काही बोलू नका, असं म्हणत आबा आता इकडे आबांना कला समजवत असते आणि सरोज मॅडम तुम्ही असं वागू नका ना. तोपर्यंत इकडे रोहिणी नैनाला इशारा करते, जा तू तरी काहीतरी बोल. मग नैना येते आणि आबा खरंच तुम्ही असं काही बोलू नका, या घरातून जाण्याच्या गोष्टी करू नका, तुम्हाला या घरामध्ये जसं हवे तसंच होईल, पण तुम्ही हे घर सोडून जाण्याच्या गोष्टी करू नका, असं म्हणत इकडे आता नैनासुद्धा रोहिणीने सांगितल्यामुळे आबांच्या इकडे येते आणि कलासुद्धा त्याला होकारार्थी मान हलवते. असं आता कला सांगते, आबा तुम्ही या घरामधले आधारस्तंभ आहात, या घराचा तुम्ही एक भक्कम कणा आहात आणि तुम्हीच जर का घर सोडून जाण्याच्या गोष्टी केल्या तर हे घरांनी कुणाकडे बघायचं? तुमची इच्छा आहे ना की मी पूजा करावी, तर मी पूजा करायला तयार आहे, मी लक्ष्मीपूजनाची पूजन करते, तुमची इच्छा पूर्ण करते, असं म्हणत कला अखेर सरोजला तो मान देण्याचा आता पूर्णपणे विचार बंद करते, कारण सरोजने तो मान हेटाळलेला असतो किंवा सरोजने लक्ष्मीपूजनाचा अपमान केलेला असतो. मग कला ते ताट हातात घेते आणि पुन्हा एकदा छानपैकी आरती करते. झालं, आता मात्र इकडे कान भरण्याचं काम असतंच रोहिणीचं. रोहिणी येते आणि सरोज वहिनी बघितलंस का, म्हणजे आता तुझा मान गेला. तुला मी मगाशीच म्हटलं होतं ना, वर्षानुवर्ष जो मान तुझा होता तो मान तुझ्याकडून हिरावून घेण्यात आलेला आहे आणि या सगळ्यामध्ये तू काहीच करू शकली नाहीयेस, तुला या सगळ्यामध्ये काही करताच आलेलं नाहीये. आणि हे सगळं कुणामुळे घडतंय तर ही कला, ही कला या सगळ्यामध्ये जे काही करते ना ते तुला दिसतच नाहीये आणि या सगळ्याचा जो परिणाम होईल ना तो सुद्धा भयानक असणार आहे. इकडे सगळेजण लक्ष्मीपूजन करतात आणि छानपैकी लक्ष्मीपूजन झालेलं असतं, पण सरोजचा रागाचा पारा चढलेला असतो, कारण आबांनी सरोजशी एकतर बोलणं टाळलेलं असतं. आबा सरोजशी एकतर बोलत नसतात, घरामधले मान पान सगळे आता कलाकडे येत असतात आणि त्यातच आता रोहिणी इकडे सांगत असते की घराच्या किल्ल्यासुद्धा आता कलाच्या हातात जातील तुझ्या हातून आणि तू फक्त बघतच बसशील. त्यावरती आता मात्र सरोज मनाशी निर्णय घेते, काहीही झालं तरी आता ह्या मुलीला मी यापुढे एकदाही जिंकू देणार नाही. माझ्याच घरात येऊन माझा अपमान करते का? आता हिला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. किती काही झालं तरी या सगळ्यामध्ये तिला धडा शिकवणारच, असं म्हणत सरोज विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता कला रूममध्ये येते. रूममध्ये सेलोटेपनी आता इकडे दोन भाग ऑलरेडी केलेले असतात, पण कलाच्या डोक्यात काहीतरी वेगळंच येतं. त्यामुळे कला आता आपल्या साड्या काढते, त्यातली एक बऱ्यापैकी साडी घेते, बेडवरती चढते, बेडच्या दोन्ही बाजूला आता खिळे ठोकून घेते आणि त्या खिळ्यांना ती साडी बांधून पार्टिशन करण्याचं काम करते. अद्वैत बराच वेळ बघत असतो, काय चाललंय हिचं, काय करते ही, त्याला काही कळतच नसतं. आणि तो आता म्हणतो, खरे काय करतेस हे सगळं? हे बघ तुझी साडी या माझ्या पट्टीच्या या साईडला आली. कला ते साडीचं टोक बाजूला घेते. अद्वैत म्हणतो, पुन्हा जर का तुझं काही सामान या बाजूला आलं ना तर मात्र बघ हा, असं म्हणत इकडे आता अद्वैत चिडतो. कला म्हणते, ह्याचं जरा अतिच चाललंय, ह्याला ना जरा अद्दल घडवायलाच पाहिजे, असं म्हणत असताना अद्वैत पाहत असतो की ही नक्की करते तरी काय, हिला नक्की करायचंय तरी काय. अद्वैतला काही कळता कळत नसतं. मग कला ती साडी बांधते. त्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ हे माझी रूम आहे, हा माझा बेडरूम आहे आणि याच्यावरती हे असं काही मला आवडत नाहीये. यावरती कला म्हणते, तूच तर म्हटलास ना की बाजू अर्धी अर्धी करायची, तेच मी करते आहे. ही पट्टी तर तू ठेवलेली आहेस, तर मी ही साडी पण बांधून टाकते, म्हणजे त्या बाजूला तू, या बाजूला मी, असं म्हणत कलाने साडी आता पूर्णपणे बेडच्या मधी बांधलेली असते आणि मधी बांधून तिने आता बेडचे दोन भाग केलेले असतात. इकडे अद्वैत आणि तिकडे कला, असे दोन भाग केल्यावरती अद्वैत तिला म्हणायला लागतो, हे बंद कर, मला या सगळ्यामध्ये तंबू बांधल्यासारखं वाटते, मला हे घुसमटल्या होतंय, सफोकेट होतंय, तू आत्ताच्या आत्ता हे सगळं काढून टाक. कला म्हणते, काढणार नाही, कारण कितीही झालं ना तरी ही हद्द आहे. आता या हद्दीच्या इकडे तू जर का आलास ना तर मात्र काही खरं नाही, बघ मी तुझं काय करते, असं म्हणत कला आता अद्वैतला चिडते आणि या सगळ्यामध्ये तू माझ्या हद्दीच्या इकडे यायचं नाही असं ठणकावून सांगते. अद्वैत म्हणतो, हे तुझं जरा अतिच चाललंय हा, या गोष्टीचा तुला जरा अतिच हे झालेलं आहे, असं म्हणत अद्वैत चिडतो आणि चिडलेला अद्वैत या सगळ्यामध्ये कलाला ते काढायला सांगत असतो आणि विचार करतो, नाही नाही, या खरेच जरा अतिच झालंय हा, हिला जरा धडा शिकवायलाच पाहिजे, म्हणजे ही ना अतिच करते आहे, माझ्या रूममध्ये येऊन असं करण्याची हिंमत झाली, खरे हे सगळं काढ आणि हे काय पुन्हा माझ्या बाजूला आलीस. आता अर्धी बाजू त्याची अर्धी बाजू हिची हे ठरलेलं असताना कला या बाजूला आल्यामुळे तो चिडलेला असतो, बिथरलेला असतो, दोघांच्यात पुन्हा भांडणं होतात आणि कला विचार करते, नाही याला ना आता उद्या कसा मी धडा शिकवते ना तेच बघ, ह्याचं जरा अतिच चाललेलं आहे, हे माझं ते माझं, आता मी गप्प बसणार नाहीये, ह्याला धडा शिकवण्यासाठी उद्या मला काहीतरी करायलाच पाहिजे, असा विचार करत आता कला इकडे झोपी जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कला करणार असते धमाका.
आणि तो धमाका काय असतो याची अद्वैतला काहीही माहिती नसते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत झोपतो आणि उद्या हिला धडा शिकवतो. आत्ता ही जरा जास्तच टिवटिव करते असं म्हणत तो झोपी जातो. पण कला उद्या काय करणार आहे हे अद्वैतला माहीत नसतं. तोपर्यंत कुरघोड्या सरोजच्या चालू होतात. सरोज या सगळ्यामध्ये आता कलाचं जे जगदंबा भांडार आहे त्या जगदंबा भांडाराची वाट लावण्यासाठी खूप मोठं कारस्थान करायचं ठरवते. या सगळ्यामध्ये सरोज एका डीलरला फोन करते. या डीलरला फोन करून ती सांगते की मार्केटमध्ये जी काही सगळी दुकानं आहेत ना ती तुम्ही विकत घ्यायची आहेत आणि एकूण एक ते मार्केट विकत घ्या, यासाठी मी तुम्हाला तिप्पट पैसे द्यायला तयार आहे. बाजारभावाच्या तिप्पट पैसे मी तुम्हाला पुरवीन, पण ते सगळं तुम्ही विकत घ्यायचं आहे. मार्केट तुम्हाला डेव्हलप करायचं आहे असं सांगून ते मार्केट खरेदी करा, माझं नाव कुठेही यायला नको. आणि हे बघा, त्यातल्या काही लोकांनी जरीसुद्धा दुकानं दिली नाहीत तरी चालतील, सगळीच दुकानं यायला पाहिजेत असं काही नाही, पण जगदंबा भांडार नावाचं जे दुकान आहे ना ते दुकान काहीही करून आलं पाहिजे असं म्हणत खूप मोठ्या कुरघोड्या करण्याचा सरोज प्लॅन करत असते आणि त्यासाठी एका बिल्डरची तिने मदत घेतलेली असते. आता कलाला धडा शिकवण्यासाठी सरोज इतक्या नीच मार्गाला जाणार असते आणि या सगळ्यामधून पुढे काय घडणार असतं हे आता महा एपिसोड भाग 2 मध्ये पाहायला मिळणार आहे.